आज आपण अशा गोड बापाच्या अंतिम दर्शनाला आलो. हे अंतिम दर्शन आहे. हा विधी, ही पूजा आणि हा परिवार जो जमला आहे, तुम्ही आम्ही सर्वजण सरांचं आज शेवटचं दर्शन घेतोय. त्यानंतर आपण भेटत राहूच, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होत राहूच. मित्र हो, दगडू दादा मोरे, स्वर्गीय सोमनाथ अण्णा मोरे, नारायण दादा मोरे आणि प्रमोद दादा मोरे यांचे बंधू आणि श्रेयश मोरे आणि स्वप्निता मोरे, स्वप्निता मुकेश जगताप यांचे वडील. त्या काळामध्ये आम्ही जेव्हा शिकत होतो त्या काळामध्ये बापू मोरे सर आणि विजय मोरे सर यांचे क्लासेस म्हणजे एक ब्रँड होता. तेव्हा सरांनी अत्यंत शून्यातून आपला प्रवास आखला. गरीब असतील, अनाथ असतील, अशा कुठल्याही मुलाला परत पाठवलं नाही घरी. आता आपण पाहतो, पैसे असतील तरच क्लासमध्ये बसू दिलं जातं, पैसे नसतील तर मग तगादा लावला जातो विद्यार्थ्याच्या मागे. पण सरांकडे जे जे मुलं आले असतील अशी गरजू, अनाथ, वंचित, त्यांना सरांनी मोफत शिक्षण दिलं. अशा अनेक मुलांना त्यांनी विद्यादान दिलं. सौ सुरेखा तिवारी मॅडम, स्वर्गीय तिवारी मॅडम यांनीही त्यांच्याकडे अनेक विद्यार्थी असे आणलेत की सर हा गरजू मुलगा आहे, गरीब मुलगा आहे, सर आपण याला निशुल्क शिक्षण द्यावं. सरांनी प्रत्येकालाच उत्तम शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. खरोखरच आज जे जे मुलं मोठे झाले असतील, कर्तृत्ववान झाले असतील, यामागे सरांची प्रेरणा आहे, सरांचं मार्गदर्शन आहे. नाहीतर आज कुणी रुपयाही सोडत नाही. त्या कठीण काळामध्ये सरांनी आपली हजारो रुपयांची फी मुलांना सहज माफ केली. आणि म्हणून मला विजय मोरे सर एक सच्चा माणूस, आदर्श बाप आणि आदर्श शिक्षकही मला ते वाटतात. लेकरांना घडवणारा असा हा आदर्श बाप. त्या कठीण काळामध्ये आमच्या रत्नाताईंनी पण त्यांची समर्थपणे साथ दिली. आपले हेवेदावे बाजूला ठेवले. आपला परिवार कसा पुढे जाईल, परिस्थिती कशी सुधारेल यासाठी प्रामाणिक आणि निष्ठेनं सरांनी काम केलं. खरं तर सरांविषयी माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्यांचा जीवनपट मांडलाच. मी फक्त बाप सद्गुणांची खाण या कवितेतून या बाप माणसाला, या कर्तृत्वशाली बापाला मी माझी श्रद्धांजली अर्पण करतोय. ऐकूया. बाप आंब्यावानी गोड, बाप आंब्यावानी गोड, कशी सांगू त्याची गोडाई, कशी सांगू त्याची गोडाई. बाप घराचा आधार, बाप घराचा आधार, तोच होतो घराची आई. बाप आंब्यावानी गोड, कशी सांगू त्याची गोडाई. बापाचा स्पर्श मऊ मऊ, बापाचा स्पर्श मऊ मऊ, कशी सांगू त्याची नवलाई. बापाचा स्पर्श मऊ मऊ, कशी सांगू त्याची नवलाई. तोच होता मायेचा झरा, तोच होता मायेचा झरा, स्पर्शून जातो, स्पर्शून जातो गार गार वारा, स्पर्शून जातो गार गार वारा. बाप शक्तिमान माझा, बाप शक्तिमान माझा, तोच घराची कमाई. बाप शक्तिमान माझा, तोच घराची कमाई. बाप जीवाचा मैतर, बाप जीवाचा मैतर, त्याच्या घामातून पेटते समई. बाप आंब्यावानी गोड, बाप आंब्यावानी गोड, कशी सांगू त्याची गोडाई, कशी सांगू त्याची गोडाई. बाप आनंदाचं झाड. होय मित्र हो, बाप खरंच आनंदाचं झाड आहे, जिवंत आहे. बिलगून घ्या, मिठी मारून घ्या, जवळ बसा, भरभरून बोलून घ्या. उद्या या जगात बाप असेलच सांगता येत नाही, आई असेलच सांगता येत नाही, म्हणून आपल्या जवळ आहेत आई वडील, त्याची किंमत करा. बाप आनंदाचं झाड, बाप निळ निळ आकाश, बाप आनंदाचं झाड, बाप निळ निळ आकाश. माझ्या घरी दारी, तुमच्या घरी दारी, माझ्या घरी दारी, असे त्याचाच प्रकाश, असे त्याचाच प्रकाश. बाप आंब्यावानी गोड, बाप आंब्यावानी गोड, कशी सांगू त्याची गोडाई, कशी सांगू त्याची गोडाई. बापाचा आश्वासक हात, बापाचा आश्वासक हात, संकटात तोच असतो उभा. बापाचा आश्वासक हात, संकटात तोच असतो उभा. मित्र हो, बापाचा नुसता पाठीवर जरी हात असला ना तरी भरून येतो मुलाला आणि तो सारं जग जिंकतो. बापाचा आश्वासक हात, संकटात तोच असतो उभा. बाप समिंदराचं पाणी, बाप समिंदराचं पाणी, प्रेरणा देते त्याची कहाणी, प्रेरणा देते त्याची कहाणी. बाप आंब्यावानी गोड, कशी सांगू त्याची गोडाई, कशी सांगू त्याची गोडाई. शेवटच्या कडव्याकडे येतो. सरांविषयी ते कडवं लागू होतं. सर्वत्र कविता सरांवरती आणि बापावरती आहे माझी, पण शेवटच्या कडव्यात तोच सद्गुणांची खाण. सर खरंच एक सद्गुणांची खाण होती. सामाजिक जाण, वैचारिक ठेवण या साऱ्याच गोष्टी सरांमध्ये होत्या. म्हणून मला असं म्हणावं असं वाटतं, तोच सद्गुणांची खाण, जगात असे त्याला मान. तोच सद्गुणांची खाण, जगात असे त्याला मान. बाप संस्कारी विचारी, बाप संस्कारी विचारी, अशा आदर्श बापाला, अशा आदर्श बापाला माझा कोटी कोटी प्रणाम, माझा कोटी कोटी प्रणाम. असा हा गोड बाप नाही दिसणार आहे आता. आठवणी मात्र आयुष्यभर आपल्याला आपल्या मनात रुंजी घालत राहतील. एक विनंती केलं सर्व.